सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कल्याणी आहे. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन तीन शब्द सांगते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रति प्रचंड लेखे व वर्दी विष्णू वंदिता, शासनु शिव शस्या मुद्रा भद्राय राजते, शासनु शिव शस्या मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची नीती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची नीती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श राजे आमचे शिवछत्रपती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श राजे आमचे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण हो? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलाला करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचं तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, आ हार न मानणारे, रा राज्याचे इंजित, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजाचा माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटात विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडसही नियती करू शकत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडसही नियती करू शकत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. मुठभर मावळ्याला घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनात शांती मिळते, साई बोलल्याने मनात शक्ती मिळते, राम बोलल्याने मनात पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. एक होता शिवाजी, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची, कारण साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. देशाला लाट आणली आणि जात होती मर्द मराठीची. देशाला लाट आणली भगव्या रक्ताची, देशाला लाट आणली भगव्या रक्ताची. मुहूर्त मेढ रोवली हिंदवी स्वराज्याची, मुहूर्त मेढ रोवली हिंदवी स्वराज्याची. म्हणून तर म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय, म्हणून तर म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी मिटणार नाही. हा जन्म काय हजारो जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी तुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी मिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी मिटणार नाही. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देव छत्रपती आमचा एकटा हिंदू वाघ. देव छत्रपती आमचा एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद.
धन्य धन्य ते महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. धन्य धन्य ते महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. पेटविले रणांगणे देव झिजविला मातीसाठी. पेटविले रणांगणे देव झिजविला मातीसाठी. मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभोची मरूनही साथ आहे स्वराज्य राखण्याची. शिवशंभोची मरूनही साथ आहे हे स्वराज्य राखण्याची. म्हणून तर लाखो करोड मावळे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. म्हणून तर लाखो करोड मावळे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहेस. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहेस. ज्यांचं नाव घेतात सळसळतं रक्त, आम्ही शिवबाचे भक्त. ज्यांचं नाव घेतात सळसळतं रक्त, आम्ही शिवबाचे भक्त. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. आणि जो ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि जो या सगळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्याचे जो तोरण बांधतो ना, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. राष्ट्र की शान शिवाजी, स्वराज्य का दूसरा नाम शिवाजी और हर एक हिंदू की पहचान शिवाजी, और हर एक हिंदू की पहचान शिवाजी. अंधार झाली की रात्र म्हणतात, अंधार झाली की रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की भातच म्हणतात, तांदूळ शिजले की भातच म्हणतात. जो या महाराष्ट्रात राहून ज्याला छत्रपती शिवबा माहित नाही ना, त्याला औरंगची औलाद म्हणतात, त्याला औरंगची औलाद म्हणतात. शेवट शेवट मी एवढंच बोलती की जय भवानी, जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.